नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा वादळ वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर जाणून घेऊया आज मध्यरात्रीला राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात हा मोठा ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला आज मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळणार आहे. यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आज देखील रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यात आपण पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा ढगाळ वातावरणासह मराठवाड्यात हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला देखील होणार आहे. तर सांगली, नगर आणि सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण हे काहीसं जास्त राहू शकतं. तर कोकणात पाहिले असता तर संपूर्ण कोकणात आपल्याला मोठा भयंकर अतिवृष्टी सदृश्य पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आज रात्री आणि उद्या देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस हे राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर हा ओसरणार आहे. काही भागात पाऊस हा कमी होणार आहे, परंतु पुढील 3 दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.